आज देशाचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी देशात संविधान लागू करण्यात आलं होतं. दरवर्षी जानेवारी महिन्याच्या सव्वीस तारखेला भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. आपला भारत पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, पण देशाची राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी अंमलात आली, म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. ग्रामपंचायत धुरखेडा येथे पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रमाला उपस्थिती ग्रामपंचायत ग्रामसेवक भूपेंद्र रामदास माळी, आदरणीय सरपंच आशाबाई पाडवी यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर जिल्हा परिषद शाळा धुरखेडा येथे विद्यार्थिनींमार्फत देशभक्तीपर गीत आधारित या गीतावर डान्स सादर करण्यात आला व ग्रामपंचायत सदस्य माया चतुरकोळी, राजश्रीबाई, योगेश चौधरी, राधाबाई सुनील तेले, बागी एकनाथ बागले, सुभाष ठाकरे, शिक्षक किशोर साहेबराव गायकवाड, पदोन्नती मुख्याध्यापक अशोक महादू देवरे, उपशिक्षक नरेंद्र दगाकुवर, शिक्षक निंबा गुलजार गिरासे, अरुण सोनजा पाडवी, श्रीमती आशाताई जाधव, होमारोता वसावे, तलाठी अशोक भाऊ गावकरी, ग्रामपंचायत कर्मचारी योगेश चौधरी, चतुर कोळी, ऑपरेटर संतोष गवळे, प्रकाश सामुद्रे, संदीप न्हावी आदी उपस्थित होते. Prashna Chinha News साठी विश्राम मावची, शहादा.